परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने दसरा चौक येथील शाहू स्मारक भवनामध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचं औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू प्रेरणा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक kolhapur व ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आला. परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल कुरणे यांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी परिवर्तन फाउंडेशन यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी शाहू प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याला बळ देण्याचं काम परिवर्तनने केलं, याचा विशेष आनंद होता. सर्व पुरस्कार मंडळींना माझ्यातर्फे अभिनंदन म्हणत परिवर्तन फाउंडेशनच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रीय नेते, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मी माननीय डॉक्टर राजेंद्र सिंग वालिया, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मानसिंग संतोष एस आठवले, दिगंबर कुलकर्णी व फाउंडेशनचे पदाधिकारी, सभासद व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.